हळद सुकण्याआधीच नवरीचे पलायन, पिंजर परिसरातील घटना. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या एका मोठ्या गावातील ही घटना आहे. नवीनच लग्न झालेल्या वीस वर्ष नववधूच्या अंगावरील हळदही सुकली नाही तर नववधू नवरी घरून पळून गेल्याची फिर्याद पोलिसात दाखल झाली आहे. त्यामुळे पिंजर पोलिसांनी सव्वीस एप्रिल रोजी मिसिंग केस दाखल केली आहे. याचे झाले असे की पिंजर परिसरातील एका गावामध्ये अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले. लग्नानंतर नवरी नवऱ्याच्या घरी गेले. एकवीस एप्रिल रोजी नवरी नवऱ्याच्या घरून आईच्या घरी गेली. दोन तीन दिवस त्या ठिकाणी काढल्यानंतर नवरीने पंचवीस एप्रिल रोजी गावातून पलायन केल्याची तक्रार पिंजर पोलिसात दाखल झाली आहे. यामध्ये पोलिसांनी मिसिंग केस दाखल केली आहे. पुढील तपास ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार दत्तात्रय चव्हाण हे तपास करीत आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.